नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संकेत सुभाष गाजरे आपल्या STUDY GUIDE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला नक्की.
तर मित्रांनो, महाज्योतीकडून जे काही 10वी 12वी आत्ता आहेत, म्हणजे 2024ला 10वी जे पासआउट झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे गव्हर्नमेंटची. ही जी काही योजना आहे की महाज्योतीकडून तुम्हाला जे विद्यार्थी JEE आणि NEETसाठी परीक्षेची जी काही तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांना पुस्तकांचा संच वाटप होणार आहे. तर ह्या योजनेसाठी जे काही पात्र विद्यार्थी आहेत, तुमची पात्रता काय आहे, त्यासाठी फॉर्म भरण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि ही योजना नक्की काय आहे हेही आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सन 2024-25मध्ये JEE किंवा NEET परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना mahajyoti मार्फत पुस्तक संच वाटप करण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. तर एकूण लाभार्थी संख्या 8000, त्यामधून 4000 पात्रता म्हणजे जे काही संख्या आहे तर ते JEEसाठी आहेत आणि 4000 जागा NEETकरिता आहेत. लाभार्थी संख्येच्या तुलनेत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाप्रमाणे तसेच इयत्ता 10वीमध्ये प्राप्त गुणांकनासहित लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर योजनेच्या लाभासाठी पात्रता, विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याचबरोबर विद्यार्थ्याकडे इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. म्हणजे तुमच्याकडे तुम्ही OBC कॅटेगरीमधून असावे. त्याचबरोबर तुमच्याकडे विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावं. त्यानंतर सन 2024मध्ये 10वीची परीक्षा उत्तीर्ण झालेला विद्यार्थी सदर योजनेच्या लाभाकरिता पात्र राहील. तुमची जर 10वी 2023 किंवा 2022ला झाली असेल तर तुम्ही त्यासाठी पात्र नसणार आहे. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे तुम्ही 11वीला सायन्स हे तुमची फील्ड तुम्ही चॉईस केलेली असावी. त्याचबरोबर याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. विद्यार्थी निवड ही इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. म्हणजे तुमचं जे काय आरक्षण आहे तर तुमच्या आरक्षणाला तुम्हाला किती पर्सेंट आरक्षण आहे, त्याचबरोबर तुम्हाला 10वीला किती पर्सेंट आहे यावरून तुमचं येथे सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर इयत्ता 10वीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता 70% किंवा यापेक्षा जास्त तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता 60% किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक आहे. म्हणजे काय, तर ज्या विद्यार्थ्यांची 10वी ही सिटी एरियामध्ये झालेली आहे तर त्यांच्यासाठी 70+ पर्सेंटेज असणं कंपल्सरी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची 10वी ही रुरल एरियामध्ये झालेली आहेत तर त्यांच्यासाठी 60% जास्त मार्क असणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवले जाईल. त्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, तर आधार कार्ड, दोन्ही साईडचे आधार कार्ड तुम्हाला लागतील. त्यानंतर रहिवासी दाखला म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट्स, जातीचे प्रमाणपत्र, caste certificate, non creamy layer, त्यानंतर दहावीची गुणपत्रिका आणि विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे तुमचं तुम्ही जे आत्ता कॉलेजला आहात तुमचं त्या कॉलेजचं 11वीचं बोनाफाईड सर्टिफिकेट्स इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहे. आणि तो अर्ज कुठे करायचा याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि त्याचनंतर तुम्हाला महाज्योतीचे कॉन्टॅक्ट नंबर देखील आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. त्यांची ईमेल ID, त्यांची ओरिजिनल वेबसाईटसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. काही तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्हाला त्यांना कॉल करून तुम्हाला त्यांच्याकडून संपूर्ण इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची आहे. आणि जर काही प्रॉब्लेम्स आला तर mahajyotingp@gmail.com या ईमेलला तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तुम्ही मेल करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्यांना कॉल करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.